नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधनाची बातमी समोर आली आहे. वयाच्या अडोतीसव्या वर्षी अखेर तिने अखेरचा श्वास घेतला. आज रविवार पहाटे चार वाजता कर्करोगाने प्रियाचं निधन झाल्याची बातमी समोर आली आहे. गेल्या वर्षापासून प्रिया ही लाईफ टाईमपासून दूर होती. सोशल मीडियावरती अजिबात सक्रिय नव्हती. अचानक तिच्या निधनाची बातमी समोर आली आणि समोर आल्यानंतर मराठी कला विश्वात शोकाकुळ पसरला आहे. प्रियाची शेवटची मालिका स्टार प्रवाहावरती तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतून ती प्रेक्षकांच्या भेटीला आली होती, परंतु ही मालिका सुद्धा तिने मध्येच सोडली. सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत तिने त्याबद्दल माहिती दिली होती. त्यात तिने आरोग्याचं कारण दिलं होतं. याविषयी बोलताना ती म्हणाली होती की आरोग्याच्या कारणास्तव मी तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचा निरोप घेतला आहे आणि या मालिकेत मोनिकाची भूमिका साकारताना मी खूप खुश होते, परंतु शूटिंगचं शेड्यूल आणि आरोग्य या दोन्ही गोष्टी समतोल साधणं मला खूपच कठीण जात होतं. माझ्या आरोग्याची समस्याही अचानकच उद्भवली आहे. मोनिकाच्या भूमिकेसाठी मला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळालं, परंतु मालिकेच्या टीमच्या गरजेनुसार मी त्यांना पुरेसा वेळ देत शकत नव्हते, म्हणून मी हा प्रवास इथेच थांबवण्याचा निर्णय घेतला आहे, असे तिने या व्हिडिओमध्ये सांगितले होते. आणि या मालिकेनंतर ती सोनी मराठीच्या तू भेटशी नव्याने या मालिकेतसुद्धा छोट्या भूमिकेत दिसली होती. प्रियाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने या सुखानोया या मालिकेतून टेलिव्हिजन विश्वात पदार्पण केलं होतं. त्यानंतर तिने अनेक दमदार भूमिका साकारल्या. चार दिवस सासूचे या मालिकेतसुद्धा ती दिसली होती. त्यानंतर कसम से या मालिकेतून तिने हिंदी टेलिव्हिजन विश्वात पदार्पण केले होते. पवित्र रिश्ता या लोकप्रिय मालिकेतसुद्धा तिने महत्त्वाची भूमिका साकारली होती. त्यानंतर बडे अच्छे लगते हो या मालिकेतसुद्धा तिने ज्योती मल्होत्रा भूमिकेत तिने भरभरून लोकांना प्रेम दिलं. प्रियाने शतन मोघे या अभिनेत्यासोबत चोवीस एप्रिल दोन हजार बारा रोजी लग्नगाठ बांधली. प्रियाच्या अशा अचानक जाण्याने सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसला आहे. प्रियाला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.